सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा हद्दीत विजयनगर गावाजवळ वीज वाहिनी तुटून विजेचा शॉक बसल्याने दूध व्यावसायिकाच्या 3 म्हशी व 1 गाय मरण पावल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास घडली. त्यामुळे यात दूध व्यावसायिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून सदरची घटना ही केवळ महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे घडली असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या 8 दिवसांपूर्वी विजयनगर येथे विजेच्या खांबावरील वीज प्रवाह चालू असलेली वीजवाहिनी तुटून जमिनीवर गवतात पडल्याच्या अवस्थेत स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आली. सदरची बाब तात्काळ नागरिकांनी महावितरणच्या कर्मचाऱ्यांना कळवली, परंतु याकडे महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केल्याने शुक्रवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास 3 म्हशी व 3 गाय या दुधाळ जनावरांना तुटलेल्या वीजवाहिनीचा जबर धक्का लागून मृत्यू झाला. यामध्ये संतोष बबन वाळगुडे यांच्या 3 म्हशी व मंगेश दगडू वालगुडे यांची 1 गाय असा 4 दुधाळ जनावरांचा समावेश असून लाखो रुपयांचा आर्थिक फटका विजयनगर येथील दूध व्यावसायिकांना बसला आहे.